हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BAMS Private कोणत्या स्कोअरच्या विद्यार्थ्यांना शेवटपर्यंत महाराष्ट्रामध्ये कॉलेज भेटेल, आपण ते पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 180 ते 300च्या आतले जे विद्यार्थी आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये BAMS Private कोणत्या राऊंडपर्यंत भेटू शकतं, आपण ते सर्व डिस्कस करणार आहोत. I know me last व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 ते स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 पर्यंत expected category wise cut off काय येऊ शकतो, आपण तो पाहणार आहोत आणि कट ऑफ का खाली येईल ह्याचे रिझन देखील मी तुम्हाला शेअर करणार आहे. स्टेप बाय स्टेप आपण सर्व डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BAMS Private 180 ते 300 आपण चान्सेस पाहणार आहोत, किती टक्के आहेत BAMS Private मिळवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये. ओके, यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 ते स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 पर्यंत कट ऑफ काय राहू शकतो आपण ते देखील पाहू. ओव्हरऑल शेवटचा लास्ट राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय राहू शकतो आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. यानंतर ज्या विद्यार्थ्यांना 180 ते 280च्या आत मार्क आहेत, 180 ते 280च्या आत मार्क आहेत, त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा आणि वाटलंच तर तुमच्या मित्रांना शेअर करा, मोस्ट इम्पॉर्टंट आहे. यानंतर कट ऑफ का खाली येईल त्याचे रिझन काय आहेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेवटी सांगणार आहे. आलं लक्षात? समजलं? आता आपण कट ऑफ पाहू. ओके, सो गाईज, ओपनसाठी 260 ते 270च्या आतले जे विद्यार्थी आहेत त्यांचे चान्सेस आहेत लागण्यासाठी बरं का. यानंतर SC category 252 ते 258, ST category 183 ते 187, यानंतर VJ category 260 ते 266, यानंतर NT1 258 ते 263, यानंतर NT2 263 ते 267, NT3 264 ते 267, OBC oblique SBC 258 ते 263 आणि SEBC 255 ते 260 या स्कोअरचे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये शेवटपर्यंत BMS चे चान्सेस आहेत या विद्यार्थ्यांचे. आलं लक्षात? समजलं? तर आता आपण काय पाहिलेलं आहे, लास्ट राऊंड पर्यंत एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल BAMS Private 2025 ला आपण ते पाहिलेलं आहे. स्ट्रे वॅकन्सीमध्ये काय कट ऑफ राहू शकतो कॅटेगरी वाईज. आलं लक्षात? जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही मेसेज किंवा कमेंटमध्ये विचारू शकतात, कारण की मेन आहे तुम्हाला थांबलं तर तुमची रिस्क काय आहे ते देखील मी तुम्हाला शेवटी सांगेलच. आलं लक्षात? समजलं? आता कट ऑफ आपण डिस्कस केलेला आहे. आता का कट ऑफ खाली येईल स्ट्रे वॅकन्सी राऊंडला, स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये कट ऑफ कशामुळे खाली येईल त्याचे रिझन्स काय आहेत ते पहा गाईज. आलं लक्षात? समजलं?
सो गाईज, पहिल्यांदा पहा, 200 ते 300 च्या आत ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत असे विद्यार्थी महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगला जास्त वेट नाहीत करणार. आत्ता सांगतो रिझन काय आहे. अदर स्टेटची पण काउन्सिलिंग सिनॅरोमध्ये चालू राहते आणि महाराष्ट्राच्या तुलनेत अदर स्टेटची काउन्सिलिंग ही लवकर संपते. त्यामुळे या स्कोअरचे विद्यार्थी महाराष्ट्रासाठी वेट करत नाहीत. ते विद्यार्थी एकतर भोपाळ नाहीतर कर्नाटकामध्ये BMS ला ऍडमिशन घेतात किंवा MBBS ला ऍडमिशन घेतात. ते रिस्क घेणार नाहीयेत महाराष्ट्रासाठी. लक्षात समजलं? यानंतर दुसरं पहा, कर्नाटकाचा कट ऑफ साधारणतः 200 ते 270 राहणार आहे. यावेळेस पहिल्या राऊंडचा 270 आलेला आहे, तर कट ऑफ याच्यापेक्षा देखील खाली राहतो. म्हणजे इलिजिबल असलेला विद्यार्थी देखील कर्नाटकामध्ये लागतो, 4.5 लाख फीस असेल. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं बजेट आहे ते तिकडे जातात. आलं लक्षात? आणि महाराष्ट्रामध्ये IQ चे बजेट आहेत तर ते IQ ला जातात. ओके, यानंतर ते हे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी कर्नाटकामध्ये ऍडमिशन घेतात, कारण की त्यांचे चान्सेसच राहत नाहीयेत की त्यांना भेटेल की नाही, कारण की पेशन्स खूप इम्पॉर्टंट असतो. आलं लक्षात समजलं? यानंतर काय आहे, कर्नाटकाची काउन्सिलिंग जी आहे ती एक साधारणतः नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत संपेल. तर कम्प्लीट ऑल सगळे राऊंड होतात कर्नाटकचे नोव्हेंबरच्या फर्स्ट वीक पर्यंत. तर महाराष्ट्राची काउन्सिलिंग तर डिसेंबर पर्यंत चालते. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना एक तर डिसिजन घ्यावं लागते, कर्नाटकची सीट घेणे नाहीतर महाराष्ट्रासाठी मोठी रिस्क घेऊन वेट करणे. तर एक साधारणतः रिस्क जास्त विद्यार्थी घेणार नाहीयेत, कर्नाटकला आपलं आपलं ऍडमिशन करून टाकतात, त्यामध्ये सीट्स रिकाम्या राहतात. लक्षात? यानंतर पुढचं आहे भोपाळ कट ऑफ आहे ना, भोपाळचा कट ऑफ 150 ते 250च्या आत राहतो आणि या ठिकाणी लो बजेट आहेत, म्हणजे 14 लाख, 15 लाख, 18 लाख हॉस्टेल विथ मेस सर्व बजेट आहे आणि विद्यार्थ्याला ज्या ज्या परवडतं ते घेतात. आणि ह्याची काउन्सिलिंग जी आहे ती साधारणतः ऑक्टोबरच्या एंडिंग पर्यंत संपून जाते, ऑक्टोबरच्या एंडिंग पर्यंत संपून जाते. त्यामुळे काही विद्यार्थी ऍडमिशन या ठिकाणी कन्फर्म करतात भोपाळमध्ये. आणि कॉलेजेस देखील चांगले आहेत बरं का, महाराष्ट्रापेक्षा कर्नाटकापेक्षा भोपाळमध्ये चांगले कॉलेजेस आहेत. फक्त जेवणाचा इश्यू आहे, जेवण तिथं चांगलं भेटत नाहीये, बाकी सगळं ओके आहे. आलं लक्षात समजलं? यानंतर पुढचं पहा, 4 ते 7 नवीन BMS चे कॉलेज ऍड होणार आहेत लवकरच. त्याचे चान्सेस आहेत ऍड होण्यासाठी, ते देखील कधी स्ट्रे वॅकन्सीमध्ये. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं कॉलेजेस येणार आहेत, तर 10 कॉलेजेस आलेले आहेत, त्यामुळे या कॉलेजचे देखील चान्सेस आहेत. आणि या ठिकाणी साधारणतः 5-4 जरी कॉलेजेस आले तर एक लाईक 360 ते 450 पर्यंत जागा वाढतात. किती? 360 ते 450 आणखीन जागा वाढतात. लक्षात समजलं? त्याच्यामुळे थांबलं तर चांगलं राहील. यानंतर पुढचं पहा, 200 ते 300च्या आतले जे विद्यार्थी आहेत ते महाराष्ट्रासाठी काय करणार, BHMS किंवा BDS चे ऍडमिशन घेणार, ते देखील 3 राऊंड पर्यंत.
किती? 3 राऊंडपर्यंत. आणि ते 3 राऊंडपर्यंत गेले तर आणखी त्यांच्या देखील चान्सेस कमी राहणार आणि जे विद्यार्थी वेट करत आहेत त्यांचे चान्सेस वाढणार. ओके, यानंतर पुढचं पहा, काही विद्यार्थी BMS ची फीस आहे ना भरू शकत नाहीत, ओपनची फीस जास्त असते ना, आणि कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल न भेटेल, भेटतोच कॅटेगरीचा बेनिफिट, पण काही विद्यार्थ्यांना कॅटेगरीची फीस देखील परवडत नाही अर्धी असलेली, त्यामुळे आहे ना काही विद्यार्थी कॅटेगरीची फीस भरू शकत नाहीत किंवा ओपनची फीस भरू शकत नाहीत, त्यामुळे ते कॅन्सल करतात. आणि एक साधारणतः काय करतात नंतर काही विद्यार्थी रिपीटला जातात, तेच विद्यार्थी रिपीटला जातात आणि काही विद्यार्थी रिपीट करतात, कारण की त्यांना BMS नाही MBBSच पाहिजे, 1 रिपीट 2 रिपीट 3 रिपीट त्याच्या हिशोबाने. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, काही विद्यार्थी रूल्स असतात काय, स्टे वॅकन्सीला जायचं असेल तर तुम्हाला पहिल्या 3 राऊंडमध्ये कॉलेज भेटता कामा नये, पण काही विद्यार्थ्यांनी BHMS टाकला असेल फॉर एक्झाम्पल, तर ते विद्यार्थ्यांना 3 राऊंडपर्यंत BHMS घ्यावंच लागेल. आणि असे विद्यार्थी चुकून स्टे वॅकन्सीच्या बाहेर पडतात, म्हणजे स्टे वॅकन्सी राऊंडला पार्टिसिपेट करू शकणार नाहीयेत, कारण की त्यांना पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला जर कॉलेज भेटलं BHMSचं तर त्यांना घ्यावं लागेल. आणि जर घेतलं तर ते विद्यार्थी तिकडे जाणार नाहीयेत. आणि हे विद्यार्थी तिसऱ्या राऊंडला पण रजिस्ट्रेशन करू शकतात, पण जर ते विद्यार्थी ॲडमिशन कॅन्सल करतील तर पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला जर त्यांना ॲडमिशन भेटलं, BHMS भेटलं तर त्यांना घ्यावंच लागेल. आलं लक्षात? समजलं? यानंतर शेवटचं पहा, thanks to all counsellor, सर्व काउन्सलरला thank you. Reason काय आहे, ते काय करतात, माझीच हेल्प करणार कट ऑफसाठी. ते कशामुळे ते सांगतो. पर सीट 50,000 भेटते, पर सीट आहे ना 50,000 भेटते काउन्सलरला कर्नाटका किंवा MP मध्ये ॲडमिशन करून देण्यासाठी. तर त्या हिशोबाने ते त्यांचे विद्यार्थी म्हणजे त्या त्या विद्यार्थ्यांनी ज्यांच्या ज्यांच्याकडे काउन्सिलिंग लावलेली आहे त्यांचे त्यांचे काउन्सलर त्यांना सांगतात की 300च्या आत ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत त्यांचे बिलकुल चान्सेस नाही आहेत महाराष्ट्रामध्ये BMS private भेटण्यासाठी, त्यामुळे तुम्ही कर्नाटकाला किंवा भोपाळला ॲडमिशन घ्या, कर्नाटकाला किंवा भोपाळला ॲडमिशन घ्या. आणि त्या ठिकाणी कॉलेजशी त्यांचं टायअप असतं, सीट्स देण्यामागे त्यांना 50,000 कमिशन भेटतं, त्यामुळे ते हेल्पच करत आहेत माझी, कारण की कट ऑफ इथपर्यंत येण्यासाठी गेल्या वर्षी पण केले होते, या वर्षी पण करत आहेत, कारण की ते विद्यार्थ्यांना पाठवणार, 100% पाठवणार आणि विद्यार्थी पॅरेंट्स ते तिकडे जाणार, विद्यार्थी पॅरेंट्स तिकडे जाणारच, त्यामुळे आहे ना आणखीन कट ऑफ खाली येणार. म्हणजे ह्याचे आले का चान्सेस खाली येण्याचे, सांगा तुम्हीच, आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं काय आहे, काही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात BMS भेटणार नाही ते सांगणार, म्हणजे 300च्या खालच्या विद्यार्थ्यांना त्यांना महाराष्ट्रात भेटणार नाहीये, ते पुढचे राऊंड न पाहताच सांगणार की तुम्हाला महाराष्ट्रात BMS भेटणार नाहीये, तर तुम्ही काय करा, BHMS किंवा BDS घ्या, BHMS किंवा BDS घ्या आणि मोकळे व्हा. या सिनारोमध्ये पण विद्यार्थी मायनस राहणार, कारण की जर BHMS विद्यार्थ्यांनी घेतलं, ग्रुप बी आहे, BHMS ला घेतलं, तो विद्यार्थी BMS ला स्टे वॅकन्सीला इलिजिबलच राहणार नाही, इलिजिबलच तो विद्यार्थी राहणार नाहीये. त्यामुळे आहे ना मोस्ट ऑफ चान्सेस राहतात विद्यार्थी निघून जाण्याचे, त्यामुळे सीट्स राहतात आणि जे विद्यार्थी वेटिंगवरती राहतात त्यांचे चान्सेस आहेत. आलं लक्षात? समजा तुम्हाला एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो आपण ते पाहिलेलं आहे, रिझन्स काय आहेत ते देखील आपण डिस्कस केलेलं आहे. ओके, या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. ओके, आणि इन केस जर काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये सर्व इन्फॉर्मेशन तुमची प्रोव्हाइड करा, मी तुम्हाला कमेंटमध्ये देखील आन्सर करेल कोणत्या ऑल इंडिया रँकला किंवा कोणत्या स्कोअरला तुम्हाला कॉलेज भेटू शकतं. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.